देशभरात दिवाळीची धूम पाहायला मिळते. आता स्थानिक निवडणुका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आलेल्या असतानाच फटाक्यांसारखीच नेत्यांची सुद्धा आतषबाजी सुरू झाली आहे. अशातच मुंबईचे मतदार कोणत्या नेत्याला कोणत्या फटाक्याची उपमा देतात पाहूयात.
लवंगची उपमा आपण देऊ शकतो नितेश राणे.
का नितेश राणे का?
त्यांचं असं असतं स्टेटमेंट, मोठे मोठे स्टेटमेंट आणि काम तर हा काम कामामध्ये त्यांचं नेहमीच असंच असतं.
ही आहे सापाची गोळी आहे माझ्याकडे. सापाची गोळी कोण?
उद्धव ठाकरे.
का उद्धव ठाकरे का?
तेच असंच वाटतंय की आता त्यांचं जे झालं म्हणजे पक्षाबद्दल की आता रिसेंटली त्यांनी मर्ज झाले ते दोघं, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे आणि आपले राज ठाकरे.
कोण मर्ज झाले?
तर त्यामुळे असं वाटतं मला की उद्धव ठाकरे नाक दिसत आहेत आपल्याला.
की उद्धव ठाकरे कोण आहेत? नाग आहेत उद्धव ठाकरे. तुला काय वाटतं सापाची गोळी कोण आहे?
Same answer.
का उद्धव ठाकरे का?
हा तेच पक्ष सांभाळता नाही आला त्यांना त्यांचा म्हणून.
उद्धव ठाकरे का? हम्म, म्हणून
जर लवंगी म्हणालात ना तर उद्धव ठाकरे मी म्हणेन की ते राजकारणातील लवंगी फटाके.
का?
याचं कारण आहे की ते बोलतात ना ते करतच नाही. आणि लवंगी फुसका बार म्हणतो आपण, म्हणजे लो लहानपणी मला आठवतं आहे की लहानपणी लवंगी हातात धरून पण फोडलेली आहे, तर हा फुसका बार आहे. डबल धमाका जे आपले मुख्यमंत्री आहेत ना, मुख्यमंत्री Devendra Fadnavis, हे डबल धमाका आहे.
डबल ढोलकी. हां,
ते आत्ता महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत, पण कधी देशाच्या राजकारणात जातील सांगू शकणार नाही.
हम्म.
त्यामुळे डबल धमाका त्यांच्या बाबतीत असेल.
तर राजकारणातला साप किंवा राजकारणातली सापाची गोळी कोण आहे?
रामदास आठवले.
रामदास का असं वाटतं?
रामदास आठवले. कारण ते जे आत राजकारणात जितकी वळवळ करतात आणि जितक्या पार्टीजमध्ये बदल करतात त्यावरून त्यांना सापाची गोळी म्हणू शकतो.
तर राजकारणातली लवंगी कोण?
संजय राऊत रोज सकाळी फुटतात.
का असं वाटतं?
बरोबर, सेम संजय राऊत.
संजय राऊत. का? तुझं काय मत आहे का?
हा, म्हणजे रोज फाटतात फुटतात पण नंतर गोडीला येतात. आता तुम्ही ते राज ठाकरेबद्दल एवढे बोलले, पण शिवसेनेने एक झाल्यानंतर ते त्यांचा गोडोबा झाला.
गॉट it, कळलं. हा मला लवंगी बॉम्ब आहे.
हा, मी सांगितलं ना, लवंगी म्हटले हा शिंदे.
हा लवंगी कोण? का शिंदे का?
कसं काय ते लवंगी सारखेच आहेत ते.
हम्म.
मिया बीबी, मिया बीबी म्हटल्यानंतर दोघ जण उद्धव साहेब आणि अं, ह्यांचं नाव घेईन मी.
हा राजसाहेब नाही मग
श- नाही नाही, मिया बीबी दोघ जण आहेत ना, संजय राऊत आणि अं, उद्धव साहेब.
संजय राऊत आणि उद्धव साहेब मिया बीबी का असं का वाटतं?
हा, म्हणजे काय, अ, जसे साय हे उद्धव हा स- संजय बोलणार तसं उद्धव नाचणार, बाकी काय नाही.
हा.